अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार सोमवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या या माघ महिन्यातील अत्यंत महत्त्वाची तिथी, कारण उद्या आहे औदुंबर पंचमी. औदुंबर पंचमी बघा, हा दिवस औदुंबर वृक्षाची पूजा करण्यासाठी, औदुंबराला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा औदुंबर पंचमीचा दिवस सर्वात महत्त्वाचा आणि अत्यंत प्रभावी मानला जातो. औदुंबर डोळ्यासमोर आलं की आपण काय आठवतो? दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज. बघा, हे एकमेव वृक्ष असं आहे जे साक्षात रूपी जिवंत आणि साक्षात रूपी कामधेनू आहे. औदुंबराच्या झाडाला कामधेनूचं झाड किंवा कामधेनू वृक्ष असेही म्हणतात. तुम्ही असंख्य वृक्ष, असंख्य झाडं पाहिले असतील, पण त्या सर्व झाडांपैकी औदुंबराचं झाड हे सर्वश्रेष्ठ झाड झाड मानलं जातं. या झाडावरती माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णू, दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज, नृसिंह सरस्वती ह्या सगळ्या देवी दैवतांचा वास असतो. आपण गुरुवारच्या दिवशी या झाडाची पूजा आराधना करतो, असंख्य उपायाने सेवा करतो. मात्र औदुंबर पंचमीच्या दिवशी या झा म्हणजे असंख्य लोक औदुंबर पंचमीच्या दिवशी या झाडाची विशिष्ट पूजा करतात. बरेच लोक ब्राह्मणांना बोलून या झाडाची जी आहे ती पूजा घडवून घेतात. बरीच लोक औदुंबर पंचमीच्या दिवशी व्रत धरतात, तर बरीचशी लोक औदुंबराच्या झाडाखाली औदुंबर पंचमीला गुरुचरित्र पारायण करतात. म्हणजे प्रत्येकाच्या यथाशक्तीनुसार, प्रत्येकाच्या परंपरेनुसार प्रत्येकजण काही ना काही करत असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या औदुंबर पंचमीला करावयाचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. एक महत्त्वाचा उपाय आणि त्याच्यासोबत दोन तीन सेवा. तुम्हाला जे शक्य, जे जमेल ते उद्याच्या दिवशी करायचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तर उद्या सकाळी लवकर उठा, स्वच्छ पवित्र स्नान करा, एक लोटाभर पाणी किंवा एक ग्लासभर पाणी घ्या, त्यामुळे थोडंसं एक चिमूटभर हळद घाला. कच्चं दूध असेल तुमच्याकडे तर दूध घातलं तरीही चालेल. हे तीर्थ घेऊन कुठल्याही औदुंबराच्या झाडाजवळ जा. तिथे गेल्यानंतर हे तीर्थ औदुंबराच्या झाडाला अर्पण करा. तिथे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. दोनही हातांनी औदुंबराच्या झाडाला स्पर्श करा आणि मनात असणारी इच्छा व्यक्त करून एकवीस वेळा प्रदक्षिणा घाला.
ही गोष्ट करू शकतात. शिवाय तुम्हाला वेळ असेल, इच्छा असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही गुरुचरित्रातील अकरावा, एकविसावा किंवा चौदावा हे तीन अध्याय देखील पठण करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतरची तिसरी सेवा जी आहे ती म्हणजे औदुंबराच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. शुद्ध तुपाचा आणि एक तेलाचा असे दोनही दिवे लावायचे. तीन उदबत्त्या तिथे तुम्हाला लावायच्या आहेत. तीन उदबत्त्या लावून झाल्या की त्याच्यानंतर औदुंबराच्या झाडाला थोडीशी फुलं अर्पण करायची आहेत, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर एक पिठाचा गोळा, आपल्या घरात जी कणिक असते तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ, त्या पिठाच्या गोळ्यामध्ये थोडासा रवा भरायचा. आपण शिरा वगैरे बनवायला, उपमा बनवायला जो रवा घेतो हा रवा त्या पिठाच्या गोळ्यामध्ये भरायचा, त्यामध्ये थोडी साखर घालायची आणि तयार केलेले गोळे सात गोळे करायचे. आणि हे सात गोळे उद्या औदुंबराच्या झाडाखाली मुंग्या किडे जिथे वारुळ वगैरे दिसेल तर त्यांना खाऊ घालायचे. हा उपाय जर उद्याच्या दिवशी तुम्ही केला तर साक्षात भगवान श्री हरी विष्णू दत्त महाराज यांचा आशीर्वाद लाभेल. तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतील. जीवनामध्ये, घरामध्ये, कुटुंबामध्ये नेहमी दैवी शक्तीचा वास राहील. तुमच्यावरती नेहमी दत्त महाराजांचा आशीर्वाद राहील. खूप प्रभावी सेवा आहे. याने पितृदोष असेल किंवा वास्तुदोष, कुठलाही दोष असेल तर त्यातूनही तुमचं निवारण होईल. ठीक आहे. आता याच्यानंतरची शेवटची गोष्ट तुम्हाला सांगते. ज्यांच्या आयुष्यात खूप अडीअडचणी आहेत, खूप अडथळे आहेत, संकटे निघत नाही आहेत, म्हणजे मार्ग सापडत नाही आहे, काही सतत घरामध्ये किचकिच, सतत घरामध्ये काही ना काही वातावरण खराब, असं काहीही असेल तर त्यासाठी हा उपाय करा. या उपायानंतर तुमच्या घरात लक्ष्मी प्रसन्न राहील, घरामध्ये लक्ष्मी स्थिर होईल, पैशांचा ओघ वाढता राहील. आपल्याला काय करायचं आहे, औदुंबराच्या झाडाजवळ उद्या गेलात, छान प्रदक्षिणा वगैरे वगैरे घातली, नमस्कार केला की त्याच्यानंतर त्या औदुंबराच्या झाडाची एक मुळी, मूळ शक्य असेल मूळ, सुकलेली काडी असेल तर सुकलेली काडी, जे शक्य असेल, पण औदुंबराच्या झाडाची एखादी काडी किंवा मुळाचा तुकडा तुम्हाला उद्या आपल्या घरी आणायचा आहे. तुम्ही औदुंबराचं फळ जरी घेतलं तरीही चालेल. ठीक आहे. हे उद्याच्या दिवशी आपल्या घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर ते ताम्हणात किंवा एका छान प्लेटमध्ये ठेवून त्याच्यावरती थोडंसं शुद्ध पाणी घालून ते स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर देवघराच्या समोर जिथे दत्त महाराजांची किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तिथे एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं छोटं वस्त्र ठेवायचं आहे आणि त्या वस्त्रावरती तुम्हाला ही जी मुळी किंवा जे फळ तुम्ही आणलेलं आहे ते ठेवायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा घालून धूपदीप दाखवून त्याची विधियुक्त पूजा करायची आहे. आणि औदुंबर पंचमीपासून म्हणजे उद्याच्या दिवसापासून औदुंबराची आणलेली ही जी वस्तू आहे ही कायम स्वरूपाने आपल्यासोबत आपल्या पॉकेटामध्ये, आपल्या तिजोरीमध्ये किंवा घराच्या उम घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची आहे. आता ही किती दिवस ठेवायची तर कमीत कमी एक महिना ठेवा, जास्तीत जास्त तुम्ही वर्षभर ठेवलं तरीही चालेल. औदुंबर पंचमीला ही वस्तू तुम्ही घरात आणून जर तुमच्या घरामध्ये जर स्थिर केली, स्थापन केली तर त्याने तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचा वास राहील, घरामध्ये माता लक्ष्मीचा सास राहील, लक्ष्मी स्थिर होईल, भगवान श्री हरी विष्णू आणि महालक्ष्मी यांचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल.
खूप बघा, खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, पण हा उपाय आपल्याला फक्त वर्षातून एकदाच औदुंबर पंचमीलाच करता येतो. या दिवशी हे जे झाड आहे, म्हणजे या पंचमी तिथीला हे जे वृक्ष आहे औदुंबराचं, हे साक्षात जागृत असतं. या झाडावरती असणारी दैवी शक्ती आहे अत्यंत प्रभावी असते आणि या प्रभावात जर तुम्ही इथे एखादी सेवा किंवा उपाय केला तर तो खूप प्रभावी ठरतो. ज्यांच्याही घरामध्ये लक्ष्मी राहत नाही, म्हणजे पैसा येत नाही, टिकत नाही, तर त्यांनी आवर्जून सांगितलेले उपाय करा. इच्छाप्राप्तीसाठी गुरुचरित्रातील अध्याय वाचा. तुमच्या आयुष्यात सुख सौख्य नसेल तर औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घाला आणि पैसा किंवा धन प्राप्त करायचं असेल तर त्यासाठी <clears throat> आता जसं मी सांगितलं तसं औदुंबराची एक वस्तू आपल्या घरात आणा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.